वळूयात पुढच्या बातमीकडे. वनविभागाच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये प्रशिक्षणार्थींना विषबाधा झाली आहे. सुमारे 65 प्रशिक्षणार्थींना अन्नातून विषबाधा झाली आहे. पलूस येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे. वन प्रशिक्षण केंद्र चिखलदरा अमरावती येथील 110 प्रशिक्षणार्थी आणि सहाय्यक आणि इतर अधिकारी 8 असे 118 जण कुंडल येथील वन अकॅडमीमध्ये भेट देण्यासाठी रविवारी गेले आणि संध्याकाळी आले होते. 17 फेब्रुवारीपासून संभाजीनगर, जुन्नर, ओझर, भुवनेश्वर येथील रोपवाटिका आणि ह्या ठिकाणी कार्यक्रम होतं आणि त्यामधून अन्नातून विषबाधा झालेली आहे. प्रशिक्षणार्थींना विषबाधा झाली आहे. 65 जण बाधित झालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. दीपक चव्हाण आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. दीपक, 65 जण बाधित झालेले आहेत, सविस्तर तपशील आणि घटना कधीची आहे?
नक्कीच वन विभागाचं कुंडल येथे प्रशिक्षण केंद्र आहे आणि या ठिकाणी 65 प्रशिक्षणार्थी जे अमरावती चिखलदरा येथून भेटीसाठी आले होते. त्या येताना त्यांनी जे काही दुपारचं जेवण खाल्लं होतं त्याचे रिॲक्शन्स त्यांना प्रवासादरम्यान खाल्लेल्या अन्नाचे रिॲक्शन्स रात्री आले. पहाटेच्या सुमारास अनेकांना उलट्या, जुलाब असे प्रकार सुरू झाल्यामुळे या सर्वांना पलूस रुग्णालयामध्ये स्थानिक दाखल केलं, काहींना शासकीय रुग्णालय दाखल केलेलं आहे. आणि एकंदरीतच प्रवासादरम्यान खाल्लेल्या अन्नातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. सर्वांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.